तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मंडळी, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावरती चर्चा करणार आहोत जो ऐकायला जरी गंभीर वाटत असला तरी त्यावर वेळीच उपाययोजना केल्यास अनेक जीव वाचू शकतात आणि तो विषय आहे हृदयविकाराचा झटका म्हणजेच हार्ट अटॅक. मित्रांनो, थंडी वाढली की हार्ट अटॅकचे प्रमाण वाढते हे आपण नेहमीच ऐकतो, पण अचानक छातीत दुखायला लागल्यावर रुग्णालयात पोहोचेपर्यंत जो महत्त्वाचा वेळ असतो तो अनेकदा मिळत नाही आणि दुर्दैवाने वाटेतच काही जणांचा जीव जातो. ही परिस्थिती आपलं हृदय पिळून टाकणारी असते, नाही का? मित्रांनो, यावर एक सोपा, स्वस्त आणि अत्यंत प्रभावी उपाय आता आपल्या हातात आहे. तो म्हणजे कानपूर येथील APS cardiology सेंटरने तयार केलेले RAM kit. होय, RAM kit हे नाव ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या किटमुळे खरोखरच अनेकांचा जीव वाचू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण RAM kit काय आहे, त्यात कोणती औषधे आहेत, ती कशी काम करतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या किटचं महत्त्व काय आहे याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती तुमच्यासाठी आणि तुमच्या जवळच्या लोकांसाठी जीवनरक्षक ठरू शकते. तर मित्रांनो, ही RAM kit नेमकी काय आहे? सोप्या भाषेत सांगायचे झाले तर हृदयविकाराचा झटका आल्यावर रुग्णालयात पोहोचण्याआधी तातडीने उपचार देण्यासाठी आवश्यक असलेली काही औषधे या छोट्या किटमध्ये आहेत. डॉक्टर नीरज कुमार यांनी ही किट तयार केली आहे. ते सांगतात की या तीन प्रमुख औषधं आहेत. पहिलं औषध आहे इकोस्प्रिनच्या 2 गोळ्या. ही गोळी रक्त पातळ करण्यासाठी वापरली जाते. दुसरं औषध आहे रोझोवेस्टिनची 1 गोळी. ही गोळी कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. आणि तिसरं औषध आहे सॉर्बिट्रेटची 1 गोळी, जी जिभेखाली ठेवावी लागते. मित्रांनो, आता या औषधाचं नेमकं काम काय आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊया. जेव्हा हार्ट अटॅक येतो तेव्हा हृदयाकडे रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये रक्ताच्या गुठळ्या म्हणजेच ब्लड क्लॉट तयार होतात आणि त्यामुळे ब्लॉकेज होतो. अशा वेळी रुग्णालयात डॉक्टर सर्वात आधी लोडिंग डोस देतात. या लोडिंग डोसमध्ये ही औषधे असतात जी राम किटमध्ये आहे. मित्रांनो, इकोस्प्रिन ही रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यापासून थांबवते आणि ज्या गुठळ्या तयार झाल्या आहेत त्यांना विरघळण्यास मदत करते. तर रोझोव्हेस्टिन ही गोळी कोलेस्ट्रॉल कमी करते, जे आपल्या रक्तवाहिन्यातील ब्लॉकेजच्या निर्मितीमध्ये एक प्रमुख कारण असते. आणि सॉर्बिट्रेट ही गोळी जिभेखाली ठेवल्याने शरीरात लगेच शोषली जाते. रक्तवाहिन्या शिथिल करून हृदयातील ताण ही गोळी कमी करते आणि यामुळे रक्तभिसरण सुधारते. मित्रांनो, सॉर्बिट्रेट या गोळीचा परिणाम इतका जलद असतो की तो इंजेक्शनाने दिलेल्या औषधासारखा असतो. या सगळ्यांचा परिणाम म्हणून हृदयाकडे रक्तपुरवठा पुन्हा सुरू होतो आणि हृदयाच्या स्नायूंना होणारे नुकसान कमी होते. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेल्या अनेक संशोधकांनी हे सिद्ध केले आहे की हृदयविकाराचा झटका आल्यावर पहिल्या काही मिनिटातच किंवा काही तासातच दिलेला योग्य उपचार रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. याला गोल्डन आवर असेही म्हणतात.
युरोपियन हार्ट जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार ॲस्प्रिन म्हणजेच इकोस्प्रिनमधील मुख्य घटक आणि स्टॅटिन म्हणजे रोजाव्हॅस्टिन हे हृदयविकाराच्या सुरुवातीच्या उपचारात खूप प्रभावी ठरतात आणि यामुळे रुग्णाच्या जगण्याची शक्यता लक्षणीयरित्या वाढते. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की ही किट किती महाग असेल, तर मंडळी या किटची किंमत फक्त 6 ते 7 रुपये आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलेत, 6 ते 7 रुपये. ही औषधी इतकी स्वस्त आहे की कोणताही सामान्य माणूस ती विकत घेऊ शकतो. मित्रांनो, राम किट हे नाव ठेवण्यामागे दोन महत्त्वाचे उद्देश आहेत. एक म्हणजे राम हे नाव आपल्या देशात श्रद्धेचे प्रतीक आहे आणि ते सर्वांना लगेच लक्षात राहते. आणि दुसरे म्हणजे गावागावातील लोकांना हे नाव सहज लक्षात राहावे आणि मेडिकल स्टोअरवाल्यांनाही हे ओळखणे सोपे जावे, जेणेकरून गरज पडल्यास ते पटकन उपलब्ध होईल. मित्रांनो, या किटचा मुख्य उद्देश हाच आहे की रुग्णालयात पोहोचण्याआधीच जर रुग्णाने ही लोडिंग डोस घेतली तर उपचाराला सुरुवात होण्यापूर्वीच जीव वाचवण्याची शक्यता खूप वाढते. कल्पना करा, जर तुमच्या घरी किंवा तुमच्या शेजारी कोणाला अचानक छातीला दुखायला लागलं आणि डॉक्टर येईपर्यंत किंवा रुग्णालयात पोहोचेपर्यंत तुम्ही ही औषधे दिलीत तर किती मोठा फरक पडू शकतो, एखाद्याचा जीव यामुळे वाचू शकतो. मित्रांनो, म्हणून ही माहिती आपल्या मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करा, कारण यामुळे कोणाचा तरी जीव वाचण्यास मदत होईल. मित्रांनो, यानंतर हृदयविकाराच्या झटक्याची काही सामान्य लक्षणे कोणती आहेत हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. छातीत तीव्र वेदना होणे ही सर्वात सामान्य लक्षण आहे. ही वेदना डाव्या हाताला किंवा खांद्याला, पाठीला, मानेला किंवा जबड्यापर्यंत पोहोचू शकते. याशिवाय धाप लागणे, घाम फुटणे, मळमळ किंवा उलटी होणे, चक्कर येणे किंवा छातीत जळजळ होणे ही देखील काही लक्षणे असू शकतात. जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या कोणालाही अशी लक्षणे दिसली तर अजिबात वेळ न घालवता त्वरित राम किटमधील औषधे घ्या आणि लगेच डॉक्टरांना बोलवा किंवा रुग्णालयात जा. मित्रांनो, अमेरिकेतील Journal of the American College of the Cardiology मध्ये प्रसिद्ध झालेल्या एका शोध निबंधामध्ये असं म्हटलं आहे की हृदयविकाराचा झटका आल्यावर उपचारास जितका लवकर सुरुवात होते तितके हृदयाच्या स्नायूचे होणारे नुकसान कमी होते आणि रुग्णाची रिकव्हरी चांगली होते. त्यामुळे राम किट सारखी प्राथमिक उपचार किट वेळेत वापरल्याने या गोल्डन आवरचा पुरेपूर फायदा घेता येतो. मित्रांनो, या किटचे महत्त्व केवळ रुग्णालयात पोहोचेपर्यंतचा वेळ मिळणे हे नाही, तर त्यामुळे हृदयाच्या स्नायूंना होणारे कायमस्वरूपीचे नुकसान टाळता येते. जितके कमी नुकसान तितकी रुग्णाची पुढील आयुष्यातील गुणवत्ता चांगली राहते. मित्रांनो, आरोग्य तज्ज्ञांनी आणि विशेषतः हृदयरोग तज्ज्ञांनी या सगळ्यांनीच आवाहन केले आहे की ही राम किट आपल्या घरात नक्की ठेवा. तुमच्या घरात फर्स्ट एड किटमध्ये ही किट असणे खूप महत्त्वाचे आहे. कधीही कोणालाही याची गरज लागू शकते आणि जेव्हा तुम्ही ही किट घ्याल तेव्हा ती कशी वापरायची याची माहिती नक्की वाचा किंवा डॉक्टरांकडून समजून घ्या. मित्रांनो, ही किट फक्त एक तात्पुरता उपाय आहे. याचा अर्थ असा नाही की ही औषधे घेऊन तुम्ही डॉक्टरांकडे जाणे टाळावे. नाही, ही औषधे घेतल्यानंतरही त्वरित वैद्यकीय मदत घेणे अनिवार्य आहे. ही किट तुम्हाला रुग्णालयात पोहोचेपर्यंत जीव वाचवण्यासाठी मदत करेल, पण पुढील उपचार डॉक्टरांच्या देखरेखीखालीच होणे आवश्यक आहे. या किटबद्दल आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही किट फक्त आपत्कालीन परिस्थितीत वापरणे योग्य आहे.
याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःच स्वतःचे निदान करून ही औषधे घेत राहावी. हृदयविकाराचा झटका आल्याची खात्री झाल्यावरच याचा वापर करायचा आहे. त्यामुळे हृदयविकाराची लक्षणे ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. या व्यतिरिक्त हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी आपण आपल्या जीवनशैलीत काही बदल करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. नियमित व्यायाम, संतुलित आहार, ताणतणावाचे व्यवस्थापन आणि धूम्रपान तसेच मद्यपान टाळणे हे सर्व घटक हृदयाचे आरोग्य जपण्यासाठी आवश्यक आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO देखील हृदयविकार टाळण्यासाठी जीवनशैलीतील बदलांवरती अधिक भर देत असते. तर मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला RAM Kit आणि तिचे महत्त्व आता व्यवस्थित समजले असेल. ही माहिती फक्त स्वतःपुरती मर्यादित ठेवू नका, तर तुमच्या मित्र मैत्रिणी, नातेवाईक आणि तुमच्या ओळखीच्या प्रत्येकाला सोबत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या जीवनरक्षक किटबद्दल माहिती मिळेल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही विचारू शकता. मी नक्कीच त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच एक नवीन आणि महत्त्वाच्या आरोग्यविषयक माहितीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपले आणि आपल्या कुटुंबाचे आरोग्य जपा, सुरक्षित राहा, निरोगी राहा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.